आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस जुलै रोजी राहुरी शहरामधील गाडगे महाराज आश्रमशाळा येथील विद्यार्थ्यांना कपडे आणि खाऊचं वाटप करण्यात आलं आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस जुलै रोजी राहुरी येथे शिवसेनेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. शिवसेनेचे उत्तर जिल्हा अध्यक्ष पैलवान रावसाहेब खेवरे आणि तालुका अध्यक्ष सचिन मसे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना कपडे आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या तत्वावरती यापुढे देखील कुठलाही मोठा गाजावाजा न करता गरजू लोकांना कोणत्या पद्धतीनं मदत करता येईल या हेतूनं पुढे देखील असंच समाजकारण करण्याचं काम सुरू राहणार आहे, असे पैलवान रावसाहेब खेवरे यांनी म्हटलंय. तर यावेळी दत्तात्रय कडू, प्रशांत शिंदे, सुनील शेलार, सचिन लाटे, अमित पटेल, अनिल खपके, विठ्ठलराव कोळसे, भरत धोत्रे यांच्यासह शेकडो शिवसैनिक तसेच गाडगे महाराज आश्रमशाळेमधील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.